नमस्कार, कलागुरुमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. राज्यस्तरीय पहिली राज्यस्तरीय स्पर्धेचे पहिलं मानकरी जे आज राहत आहे ते आपल्या अमरावतीच्या Gaurav Waghamare यांना. गौरव दादा, कसं वाटते तुला?
खूप भारी वाटते सर इथे येऊन आणि मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझा नंबर येईल बाकी.
बहुतेक आवाज जाणार नाही, थोडंसं मोठ्याने बोलावं लागेल.
हां, मला वाटलं सुद्धा नव्हतं माझा नंबर येईल की काय आणि मी जे कलर आहे फर्स्ट टाईमच यूज केले आहे.
अरे हो, खरंच पावडर कलर आपण खरं तर पावडर कलरच्या माध्यमातून ही रांगोळी, म्हणजे तुम्ही पाच बोटांची रांगोळी जे आपण रेग्युलर असते त्यांनी तुम्ही करू शकता किंवा पावडर कलर तुम्हाला यूज करायचे होते, असं एकंदरीत होतं.
हां, पावडर.
तर जे पाच बोटांच्या रांगोळीनी पण जी कधी कधी रांगोळी सुटते, अशा रांगोळीनी यांनी रांगोळी पूर्ण केली. जनरली अशा पद्धतीचीच रांगोळी गौरव नेहमी वापरतो, पण परंतु पहिल्यांदा आज त्यांनी आपल्याकडूनच ते किट घेतलं आणि ते पहिल्यांदाच त्यांनी ते चाळणीतले रंग बघितले असतील. आज डेमो पण आपण घेतला होता, त्या डेमोतून दोन दोन चार गोष्टी त्याला काही सुचल्या असतील, बघितल्या असतील. त्यांनी जी कलाकृती केली, अर्थात तुम्ही नंतर बघालच, त्या कलाकृतीमध्ये त्यांनी एकदम फिनिशिंगमध्ये त्याचं काम होतं, त्याच्यामुळे त्याचा मूळ जो काढला होता, बाकीचा जो काही एरिया त्यांनी वापरला होता तो एरिया एकदम व्यवस्थित होता, त्याच्यामुळे त्याला हे पहिलं पारितोषिक मिळालं आहे. त्याचा हा प्रवास कसा होता एकंदरीत, जॉईन कसं केलं किंवा काही अडचणी आल्या का जॉईन करताना?
थोडी अडचण आली आहे, सरांनी घेतली ती कंप्लीट करून.
येस, खरं तर पहिल्यांदाच जॉईन करताना काही काही गोष्टी टेक्निकली त्याला होत नव्हत्या, काही गोष्टी त्याला पटकन लक्षात येत नव्हत्या.
कनेक्ट नव्हतं. हो.
त्याला म्हटलं की बाबा ह्याच्यापेक्षा जास्त आपण नाही सांगू शकत, आपण प्रयत्न करू की अजून डेव्हलप काय त्याच्यामध्ये करता येईल का, आणखी वेगवेगळ्या गोष्टी असतील.
हे सगळं शक्य सरांमुळेच झालं आहे.
येस, आणि म्हणजे
आणि आज जो व्यासपीठ मिळालं सरांमुळे मिळालं.
खरंच खूप वेगळं आणि भावना ज्या आता आहेत खरं तर त्याच्या येत नाही आणि माझ्या पण येत नाही आहे. म्हणजे एवढ्या मुली होत्या याच्यामध्ये, फक्त एकटाच हा मुलगा होता आणि या मुलाला म्हणजे आम्हाला वाटले नव्हतं की आता मुलगा आहे आणि शक्यतो आपण लिहिणार होतो की मी आहे रा-, महाराष्ट्राचा पहिला सुपर कलाकार किंवा असं काहीतरी, तर ते महाराष्ट्राची असेल का महाराष्ट्राचा असेल, त्याच्यामुळे ते बॅनर छापला नाही आपण आणि तो कदाचित पुढच्या वेळेस आपण दोन्ही बॅ-, बॅनर छापूयात. आणि, अ, महाराष्ट्राचाच पहिला सुपर आपल्याला कलाकार इथे मिळाला. या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि घरचे खरंच खूप आनंदी होतील.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तुझ्या घरी पेपर जो येईल कदाचित त्यात तुझं नाव त्यात तुला दिसेल, तुझा फोटो दिसेल, तुझी रांगोळी दिसेल.
हां, ठीक आहे.
सो बाकी तुझ्या फ्रेंड सर्कलला पण खूप भारी वाटेल की अरे आपला मित्र आहे, याला पहिलं बक्षीस मिळालं. सो I hope की तुम्हाला पण खूप छान वाटलं असेल. तुम्हालाही असेच या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तुम्ही कलागुरुला आपल्याला फॉलो सबस्क्राईब करा. नवीन आपली स्पर्धा ही ऑलरेडी सुरू झालेली आहे, त्या संदर्भातली अधिक माहिती तुम्ही आपल्या वेबसाईटला बघू शकता. आणि, अ, धन्यवाद.